तर हाय हॅलो, कशा आहात? I hope छानच असाल. तर बघा आज आहे संडे, तर म्हटलं आज चुलीवरचं काहीतरी वेगळं असं जेवण खावा, यासाठी मी चाललेली आहे आता इथे गावाकडे. तर बघा चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर बघा आता चुलीवरती काय स्वयंपाक करणार आहे किंवा कसं करणार आहे ते व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा.
तर बघा फायनली मी गावाला पोहोचून आता चूल पेटवायची जी तयारी आहे तर ती केली होती. तर बघा गावाकडे वहिनी राहतात, तर त्या वहिनी गॅसवरती स्वयंपाक करतात. तर ही चूल जी आहे तर ती कधीतरी स्वयंपाक करायला किंवा नॉनव्हेज करायला किंवा असं चटपटीत काहीतरी करायला त्यासाठी ठेवलेली आहे. तर इथे बघा ही जी आहे तर ही घेतलेली आहे शेवळाची भाजी. तर ही जी शेवळं आहे तर ते बोंडाऱ्याच्या पाल्यात शिजवून ती वाळवून अशा पद्धतीने तिने स्टोअर करून ठेवलेली आहे. आपण आज त्याची करणार आहोत भाजी. तर बघा इथे चुलीत मी कांदा आणि थोडंसं जे खोबरं आहे तर ते चुलीत अशा पद्धतीने भाजून घेतलेलं आहे. अगोदर वीज जी आग आहे तर ते आग पेटवून अशा पद्धतीने विस्तू किंवा जे त्याचे कोळसे आहेत तर ते पाडून अशा पद्धतीने भाजून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत हे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर इथे बघा घेतलेले आहे बाजरी. तर भाजी जेवढी आहे तर त्याच्या थोड्याशा प्रमाणात आपल्याला बाजरी घ्यायची आहे की जेणेकरून एका मुठी जेवढी बाजरी बसेल तर तेवढी तुम्ही बाजरी ते घेऊ शकता. तर ती बाजरी जी आहे तर ती छान लाल होईपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहे. तर बघा चुलीवरचं जे आहे तर ते कधीतरी जेवण जेव्हा म्हणजे खावा आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. तर आपण जर कधी गावाला गेलो तर नॉर्मली खूप असे जण आजकाल चुलीवरती स्वयंपाक करत नाही किंवा सरपंचसुद्धा भेटत नाही पहिल्यासारखं. पण कधीतरी जर अशा पद्धतीने आपण स्वयंपाक केला किंवा जेवण केलं तर मुलांना जे आपली संस्कृती आहे किंवा आपण जे वावरतो किंवा आपल्या गावाकडे काय असतं ह्या गोष्टींचा जो अनुभव आहे तर ते मुलंसुद्धा घेऊ शकतील किंवा मुलंसुद्धा अनुभवू शकतील यासाठी की गावाला कशा पद्धतीने असतं. तर बघा मी माझ्या सासरी गेले ना तर माझ्या सासरीसुद्धा अशी चूल आहे, तर तिकडे गेले ना मी तिकडचा व्लॉग लगेच तुमच्यासाठी स्पेशल असं टाकेन. तर बघा बाजरी भाजून झाल्यानंतर मी त्यामध्ये टाकलेलं आहे आता तेल. तर आपण जी भाजी तोडली होती अशी बारीक बारीक तोडून घ्यायची आहे, जी लांब लांब असते ती. तर अशा पद्धतीने तोडून घेतल्यानंतर मी त्याला छान अशी तेलात आता परतून किंवा भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर ही भाजी बघा स्टोअर करताना ती बोंडाऱ्याच्या पाल्यात शिजवायची आहे की जेणेकरून ती भाजी आपल्याला खवखवत किंवा खाजवत अजिबात नाही. या पद्धतीने तुम्ही ही भाजी जी आहे तर ती वर्षभरसुद्धा ठेवू शकता किंवा खाऊ शकता किंवा स्टोअर करू शकता. तर आमच्याकडे तर अशाच पद्धतीने ही जी भाजी आहे तर ती स्टोअर केली जाते. तर एकदा जर तुम्ही या पद्धतीने भाजी स्टोअर केली तर ती अजिबात खराब होत नाही किंवा बुरा वगैरे लागत नाही. फक्त तिला वाळवताना जी आहे तर ती खूप छान अशी कडकडीत आणि कडक जी आहे तर तशी वाळवायची आहे की जेणेकरून तिला बुरा वगैरे लागणार नाही किंवा ती खराब होणार नाही यासाठी.
तर इथे बघा छानपैकी ती भाजी जी आहे तर मी ती तेलात भाजून घेतलेली आहे. तर कधी तुम्ही रानातल्या ज्या भाज्या आहेत तर त्या आवर्जून खा, त्या खूप छान असतात आपल्या शरीरासाठी. तर इथे बघा मी आता कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, आलं याचं जे वाटण आहे तर ते वाटण मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आणि हे जे आहे तर हा आहे बाजरीचा भरड. तर जे आपलं ओलं वाटण होतं तर ते मी अशा पद्धतीने तेल टाकून त्यामध्ये परतून घेत आहे किंवा भाजून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने जी चूल आहे तर ती चूल घरी मांडली होती. तर बघा थोडंसं तेल कमी पडलं होतं त्यामुळे मी आता त्यामध्ये तेल टाकत होते. तर बघा अशा पद्धतीचं. तर नंतर आपल्याला त्यामध्ये जे मसाले आहेत तर ते मसाले टाकायचे आहेत. तर यामध्ये बघा आपण चिकनला जे मसाले टाकतो म्हणजे नॉर्मली घरी केलेला मसाला, मटन मसाला, मीठ, हळद, जिरे पावडर, धने पावडर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर तुम्ही यामध्ये टाकायच्या आहेत. तर तुम्ही जर घरी केलेला मसाला खात नसाल तर कांदा लसूण जो मसाला आहे तर तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, काय हरकत नाही. पण नॉर्मली यामध्ये मटन मसाला जो आहे तर तो आवर्जून टाकायचा आहे की त्याने जी भाजीची टेस्ट आहे तर ती खूप छान प्रमाणात वाढते किंवा लागते यासाठी. तर तुम्ही अशा पद्धतीची जर भाजी कधी खाल्ली नसेल तर ती सगळी नक्की करून खा. तर इथे बघा आपलं जे वाटण आहे तर ते सगळं भाजून वगैरे झालं तर त्यामध्ये आपण जी तळून ठेवलेली भाजी किंवा शॅलो फ्राय करून ठेवलेली जी भाजी आहे तर ती भाजी यामध्ये टाकून आता आपल्याला लागन तितपत क्वांटिटीमध्ये आपण जो ग्रेव्ही आहे किंवा रस्सा आहे तर तो वाढवू शकता. तर इथे बघा आपण त्यामध्ये बाजरीचा भरड टाकलेला आहे आणि जी भाजी आहे तर तिलासुद्धा शिजायला पाणी लागतं. त्यामुळे तुम्हाला जेवढी ग्रेव्हीची क्वांटिटी आहे किंवा पातळ जेवढा हवं आहे तर त्यापेक्षा एखादा ग्लास किंवा एखादा जो तांब्या आहे आपला तो अर्धा तांब्या तुम्ही त्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी ओतू शकता की जेणेकरून ते छान प्रमाणे शिजलं जाईल आणि लागायला पण खूप छान लागेल. खूप जास्त पण पातळ करायचं नाही आणि खूप जास्त घट्टसुद्धा करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे बघा आता भाजीला जी फोडणी आहे तर ती छान प्रकारे जी आपली फोडणी आहे तर ती देऊन झालेली आहे. आता मेन काम जे आहे तर यामध्ये सरपण घालायचं. तर बघा आता आधीमध्ये पाऊस पडत असतो तर त्यामुळे काय होतं बाहेरचे ठेवलेलं सरपण आहे तर त्याला ओलसरपणा येतो आणि ते खूप लवकर पेटत नाही. तर त्यासाठी छोट्या छोट्या ज्या काड्या आहेत तर त्या मोठ्या लाकडांसोबत त्यामध्ये घालायच्या आहेत की जेणेकरून जी विस्तव आहे किंवा जी आग आहे ती छान प्रकारे लागली जाण्यासाठी आणि आपली जी भाजी आहे तर ती पटकन शिजण्यासाठी. तर बघा अशा चविष्ट किंवा वेगळ्या चवीच्या जर कधी भाज्या केल्या तर त्या खूप माणूस आनंदाने किंवा पोट भरून खाते. तर ठेवलेलं आहे मी आता बराच वेळानंतर जे आहे तर ते कालवण उकळायला आणि थोडा वेळ झाला आता त्याची जी विस्तव आहे तर ती कमी झाली होती किंवा लवकर उकळी येत नव्हती. त्यासाठी बघा मी आता बसलेले आहे ते सरपण जे आहे तर ते चुलीमध्ये घालायला. तर अशा पद्धतीने ज्या छोट्या छोट्या काड्या होत्या किंवा जे लाकडं आहे तर ते अशा पद्धतीने तोडून मी त्यामध्ये घालत होते की जेणेकरून ते खूप पटकन उकळलं जाईल आणि लवकर शिजेल यासाठी.
तर बघा बऱ्याच अथक प्रयत्नानंतर जे आहे तर ते सरपण वगैरे घालून झाल्यानंतर जे आपलं सुख किंवा जे समाधान असतं की केलेली भाजी आपली कशी होती किंवा सगळ्यांना आवडते का नाही, तर ते प्रत्येकाच्या मनात चुरचूर असते. तर अशाच पद्धतीने काहीतरी म्हणजे नाही का लवकर कधी होईन किंवा मुलं पण सारखे जेवायला मागत होते, तर त्यासाठी पटकन शिजावी यासाठी पटपट असं जे जाळ आहे तर तो मी जाळ घालत होते की जेणेकरून लवकर उकळी आली की लवकर शिजेल यासाठी. तर बघा या ठिकाणी तुम्ही पातेल्यावरती झाकणसुद्धा ठेवून शिजवू शकता, पण कसं आहे झाकण ठेवून जर शिजवलं तर ते उतू गेल्यानंतर त्याचा जो सगळा मसाला आहे किंवा जी ग्रेव्ही आहे ती झाकणाला लागते. त्यामुळे शक्यतो मला तर जास्त ज्या भाज्या आहेत तर त्या झाकण ठेवून शिजवायला अजिबात आवडत नाहीत. तर तुम्हीसुद्धा असा गावी गेल्यावरती एन्जॉय करता की नाही ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि कधीतरी जर गावी गेले तर असा एन्जॉय तुम्ही नक्की करून बघा, शेताला किंवा असं कुठे बाहेर नक्की चूल करून त्यावरती अशा भाज्या ज्या आहेत रानातल्या तर त्या नक्की करून खा. कशा लागतात ते पण कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तर बघा अथक प्रयत्नांच्या नंतर जो जाळ आहे तर तो बऱ्यापैकी पेटवल्यानंतर मी आता तिथून उठलेली आहे आणि उकळी आल्यानंतर त्यामध्ये चूल फुकायची होती, त्यामुळे त्यामध्ये खकाणा किंवा जे चुलीचं जे आहे तर ते जाऊ नये यासाठी मी त्यावरती थोडंसं एका साईडनी झाकण ठेवलेलं आहे. तर इथे बघा मी आता करणार होते भाकरी. तर गावी गेले तर चुलीवरचं जेवण जेवावं असं वाटतं, तर त्यामुळे बघा मी बाहेरच आता सगळं घेऊन आलेली आहे आणि भाकरीची जी तयारी आहे तर ती चालूच होती. तर बघा इथे गप्पा गोष्टी करत, तर बायकांच्या बघा ज्या गप्पा आहेत त्या तर कधी संपत नाही आणि मला तर खूप बोलायला लागतं कुठं बाहेर वगैरे जरी गेले तरी. तर बघा स्वयंपाक करता करता आमच्या ज्या गप्पा आहेत तर त्या गप्पा गोष्टी ज्या त्याचं चालूच होत्या. तर बघा इथं फोडणी देण्यासाठी मी कढीपत्ता जो आणला होता तर गावाला घराच्या मागेच खूप मोठा असा कढीपत्ता आहे, सगळं हिरवंगार तिकडे, त्यामुळे त्याचा वास आणि सुगंध जो आहे तर तो खूप छान येतो. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने गावाला गेल्यावरती नक्की आपण जे वनभोजन म्हणतो तर ते नक्की तुम्ही ट्राय करा. खूप छान आणि खूप सुखद जो अनुभव आहे तर तो गावी जाऊनच भेटतो, तर तो सुद्धा तुम्ही अनुभवा आणि तो कसा वाटतो ते पण कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका.
तर बघा फायनली खूप प्रयत्नांच्या नंतर माझी जी भाकरी आहे तर ती भाकरी झालेली आहे. तर ती आता आपण घेणार आहोत भाजून. तर बघा या तुम्ही पण जेवायला. तर बघा अशा पद्धतीने जी भाकरी आहे तर ती तव्यावरती टाकून मी आता पाणी लावून घेऊन त्याला पलटून घेणार आहे. तर तोपर्यंत पलटून ती भाजेपर्यंत माझी दुसरी जी भाकरी आहे तर ती तोपर्यंत थापून होईल अशा पद्धतीने. तर बघा छान प्रकारे जी आपली भाकरी आहे तर ती एका साईडने भाजलेली आहे, आता पलटी करून ठेवलेली आहे. तोपर्यंत मी दुसरी भाकरी थापून घेते. तर बघा अशाच पद्धतीने जो स्वयंपाक आहे तर तो कंप्लीट झालेला आहे. आणि ही जी आहे ती भाजी तर तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे तिला तर्री आलेली आहे. सो या तुम्ही पण जेवायला. हा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून सांगा.